सर्वांना नमस्कार. अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेची अंतरिम उत्तरसूची आलेली आहे आणि या उत्तरसूचीवर आक्षेप जर घ्यायचा असेल तर याची तारीख सहा तीन दोन हजार चोवीस ते तेरा तीन दोन हजार चोवीस आहे. यामधील पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेची उत्तरसूची ही मराठी, सेमी या माध्यमांसाठी आहे. हा पेपर एक आहे. ही पेपर दोनची उत्तरसूची आहे. तसेच इयत्ता आठवीसाठी अंतरिम उत्तरसूची जाहीर झालेली आहे आणि याचीही आक्षेप घेण्याची मुदत ही सहा तीन दोन हजार चोवीस ते तेरा तीन दोन हजार चोवीसपर्यंत आपण आक्षेप घेऊ शकतात. ही पेपर एकची उत्तरसूची आहे. तर ही पेपर दोनची उत्तरसूची आहे. आपण या उत्तरसूचीचे स्क्रीनशॉट घेऊन आपली उत्तरे तपासू शकता. धन्यवाद.